नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, सध्या सोयाबीनचे बाजारभाव वाढलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशातच काही बाजार समितीने 4700च्या वरील बाजारभाव दिलेला आहे. चला तर मग आपण प्रत्यक्ष पाहूया, व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी जास्तीत दर आहे 4700 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जास्तीत दर आहे 4450 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी या ठिकाणी जास्तीत दर आहे 4700 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती कारंज या ठिकाणी जास्तीत दर आहे 4670 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती सेलू या ठिकाणी अवकालेली 65 क्विंटल, जास्तीत दर आहे 4585 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती तुळजापूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे 4600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4600 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी जास्तीत दर आहे 4650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी जास्तीत दर आहे 4655 रुपये क्विंटल.